Yed Lagla Premacha या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की काकू मंजिरीला म्हणते, चल पैसे दे आणि दूध घे. मंजिरीचा नाईलाज होतो आणि ती काकूंना पैसे देते. त्यानंतर मंजिरी दूध घेऊ लागते तर काकू म्हणते, फक्त एकच वाटी घ्यायचं. मंजिरी एकच वाटी दूध घेते आणि काकू ही पुन्हा एकदा दुधाचं पातेलं फ्रीजमध्ये ठेवून तेथून निघून जाते. मंजिरी चहा बनवू लागते. इकडे जीजी ही जयला एकानंतर एक प्रश्न विचारतच असते. ती जयला विचारते, पुण्यात थंडी असते का? जय सांगतो, हो चांगलीच थंडी असते. परंतु नानांना हे पटत नाही की जीजी ही जयची इतकी विचारपूस का करते. तेवढ्यात मंजिरी जयसाठी चहा घेऊन येते, त्याला चहा देते. तर जीजी मंजिरीचं खूप कौतुक करते की आमच्या मंजिरीला चहा खूप छान बनवता येतो, सगळा स्वयंपाकसुद्धा येतो. जय चहा पितो आणि सांगतो, खरंच खूप छान चहा बनवलाय. तो जाऊ लागतो. तर जीजी म्हणते, जाताना जातोय असं नाही म्हणायचं, येतो असं म्हणायचं. जय त्यांचा निरोप घेऊन जाऊ लागतो. तर जीजी ही मंजिरीला त्याला सोडायला सांगते. मंजिरी त्याला सोडायला जाते आणि परत येते. लगेच जीजी ही तिच्या मैत्रिणीला फोन करून सांगते की एक जय नावाचा मुलगा आहे, तो मला खूप आवडलाय, मंजिरी आणि त्याचं लग्न जमू शकतं, तू त्याच्याबद्दल सगळी माहिती काढ. परंतु नानांना हे पटत नाही. नाना जीजीला म्हणतात, हे तू काय करतेस, तुला माहिती आहे ना मंजिरीने सांगितलंय तिला लग्न नाही करायचंय, तिला आपल्याबरोबरच राहायचंय, तिला हे नाही पटणार. तर जीजी चिडून म्हणते, किती स्वार्थी विचार करताय तुम्ही, मग काय तरण्या ताठी पुरीला आपल्याबरोबरच ठेवायचं का? आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत ठीक आहे, आपण काय तिला आयुष्यभर नाही पुरणार. आपण गेल्यानंतर हा समाज तिचे लचके तोडेल, त्यापेक्षा तिचं लग्न झालं, ती तिच्या सासरी गेली, नवऱ्याच्या घरी गेली की आपण सुखी होऊ, आपल्याला काळजी राहणार नाही. नानांना हे पटतं आणि ते म्हणतात, तुला जसं ठीक वाटेल तसं कर. नाना म्हणतात, लक्षात आहे ना, उद्या आपल्याला मंदिरात जायचंय. तर जीजी म्हणते, मी फक्त मंदिराच्या पायरीपर्यंत येईल आणि बाहेर बसेल, त्यापेक्षा जास्त अपेक्षा माझ्याकडून ठेवू नका, असं म्हणून जीजी तेथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे मंदिरात जाण्यासाठी तयार झालेले असतात. तेव्हा जीजी ही पैशांबद्दल विचारते तर मंजिरी सांगते की रात्री दुधासाठी आणि सोफ्यावर बसल्याचं भाडंसुद्धा काकूने घेतलं माझ्याकडून. हे ऐकून जीजीला खूप राग येतो आणि ती म्हणते, तिचं जास्तच होत चाललंय, मी आत्ताच तिला जाब विचारते. तर मंजिरी म्हणते, जाऊ दे ना आता, आपल्याला देवळात जायचंय ना, उगाच वाद नको. आणि हे सगळे देवळात जाऊ लागतात. तेवढ्यात डेकोरेशनवाला तेथे येतो. त्याला पाहून काकू खूप चिडते आणि म्हणते, तुला माहिती आहे का मी त्या किती महत्त्वाचं काम आहे, मग उशिरा का आला, सगळं घर सजवायचंय, माझ्याकडे खूप पैसा आहे.
जीजी काकूला म्हणते की चल आमच्याबरोबर देवळात, परंतु काकू त्यासाठी नकार देते. मंजिरी, जीजी आणि नाना देवळात निघून जातात. काकू मस्त आराम करू लागते. तेव्हा इशिका तिला विचारते, मला खरं खरं सांग, तू मंदिरात का नाही गेली? तुला घरात काम आहे त्यासाठी की रुजुता येणार आहे तिच्याकडे लक्ष ठेवण्यासाठी? काकू म्हणते, एकदम बरोबर ओळखलंस. तुझा बाप जसा कायम दादा वहिनी करत असतो ना, तशी ती रुजुता सुद्धा कायम मंजिरी मंजिरी करत असते. त्या दोघांचं बोलणं होऊ नये यासाठीच मी घरी थांबली आहे. इकडे मंजिरी, नाना, जीजी हे सगळे मंदिराकडे जात असतात, तर तिथे बॅरिकेड्स लावलेले असतात आणि रायाचे माणसं येणाऱ्या जाणाऱ्याकडून टॅक्स गोळा करत असतात, पैसे घेत असतात. ते मंजिरीकडेही पैसे मागतात, परंतु मंजिरी पैसे देण्यासाठी नकार देते. राया तेथेच असतो आणि म्हणतो, आता कुठे गेला तुझा बॉडीगार्ड? तुला एकटीलाच पाठवलं का? रात्री तर खूप शायनिंग मारत होता. रात्री जे नाही घडलं ते आता घडू शकतं, चल टॅक्स काढ. तर मंजिरी म्हणते, कसला टॅक्स? हा रस्ता सगळ्यांचा आहे, मी नाही पैसे देणार. तर राया चिडून म्हणतो, पैसे द्यावेच लागतील, नाहीतर काय होईल हे लक्षात ठेव. नाना हे लगेच त्याला पैसे देऊन टाकतात आणि सगळे पुढे निघून जातात. राया आणि मंजिरी एकमेकांकडे रागाने पाहतात. नाना तिला समजावून सांगतात, अशा लोकांच्या तोंडी नाही लागायचं, आपल्याला त्यांच्याशी काही देणं घेणं नाहीये. ते मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ येतात तर जीजी तेथेच बसून घेते. नाना आणि मंजिरी तिला समजवण्याचा प्रयत्न करतात की चल आत देवळामध्ये देवाचं दर्शन घेऊया. तर जीजी म्हणते, माझं आणि तुमच्या पांडुरंगाचं भांडण आहे, मी नाही येणार. सगळे तिला समजवण्याचा प्रयत्न करतात, परंतु जीजी त्यासाठी नकार देते. तेवढ्यात मंजिरीचा भाऊ तेथे येतो आणि सांगतो की पूजेसाठी तुमचं नाव पुकारताय, तुम्ही चला लवकर. जीजी ही तेथेच बसते, तर नाना मंजिरी हे देवळात पूजा करण्यासाठी निघून जातात. मंदिरात पूजा केल्यानंतर मंजिरी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांना भेटायला येते. तेव्हा डॉक्टर विचारतात, तू मागील दोन वर्षांपासून त्या पेशंटकडे लक्ष ठेवून आहे, त्यांची काळजी घेतेस, असं काय आहे त्यांचं आणि तुझं नातं? तर मंजिरी सांगते, त्या माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या व्यक्तीबद्दल त्यांना एक गोष्ट माहिती आहे आणि मला ती जाणून घ्यायची आहे, त्यामुळे त्या लवकरात लवकर बऱ्या झाल्याच पाहिजे. तेव्हा डॉक्टर म्हणतात, मी तुला हेच सांगण्यासाठी बोलवलंय, त्यांची कंडिशन खूप क्रिटिकल आहे आणि त्यासाठी त्यांचं ऑपरेशन करावं लागेल आणि पंचवीस हजारांची गरज आहे. हे ऐकून मंजिरीला मोठा धक्काच बसतो. मंजिरी म्हणते, माझ्याकडे पैसे नाही आहेत. तर डॉक्टर म्हणतात, पैशांशिवाय त्यांची तब्येत सुधारणं हे अवघड आहे, त्या खूप क्रिटिकल आहेत. मंजिरी देवाकडे प्रार्थना करते की कसं तरी या पैशांची अरेंजमेंट व्हावी. त्याच वेळेस राया हॉस्पिटलमध्ये येतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की डॉक्टर मंजिरीला सांगणार, एका भल्या माणसाने दान दिलं, त्यामुळे त्यांचं ऑपरेशन आता होऊ शकेल, त्या बऱ्या होतील. मंजिरी खूप खुश होईल आणि देवाकडे प्रार्थना करेल की ज्याने हे दान दिलंय त्याच्या आयुष्यात कोणतंही संकट यायला नको. तर इकडे राया हा रस्त्यावर असेल तेव्हा एक ट्रक त्याला उडवण्याचा प्रयत्न करणार. मग रायाचा जीव वाचेल का हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत yed lagla premacha या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. येड.